खुनाच्या पथकासह जबरी चोरी आणि विविध गुन्ह्यात पाहिजे असलेल्या दोघा संशयितांना भद्रकाली गुन्हे शोध पथकाने अटक केली. एकास गुजरात तर दुसऱ्यास वणी सप्तशृंगी गडावरून मुसक्या आवळल्या आहेत. दोघांचीही सोमवारी जुने नाशिक परिसरातून धिंड काढण्यात आली. सागर अनिल कुमावत, वयवर्ष 33, राहणार शीतलादेवी मंदिर, अमरधाम रोड, हा सराईत गुन्हेगार आहे. पंचवटी, भद्रकाली, नाशिक रोड, त्र्यंबकेश्वर, कळवण अशा विविध पोलीस ठाण्यात त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दरोडा, प्राणघातक हल्ला असे विविध प्रकारचे 18 गुन्हे दाखल आहेत. शिवाय गेल्या महिन्यात 13 तारखेला त्या शहर जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेलं आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यात जबरी चोरीत त्याचा शोध सुरू होता. गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांना संशयित सागर वणी गडावर असल्याची माहिती मिळाली. पथकाने वणीगड घाटात त्यास ताब्यात घेतले आणि त्याचप्रमाणे खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी अशा दोन गुन्ह्यात हवा असलेला संशयित रोहन उर्फ नद्या राजेश यादव, वयवर्ष 22, राहणार कोळीवाडा, नानावली, हा 5 महिन्यांपासून फरार होता. पंचवटी आणि भद्रकाली येथे त्याच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत. संशयित रोहन गुजरात येथे असल्याची माहिती श्री पवार यांना मिळाली. पथक गुजरात येथे दाखल झाले असता संशयित ट्रकवर क्लीनर म्हणून काम करत असल्याचं आढळून आलं. पथकाने त्यास ताब्यात घेतलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार नरेंद्र जाधव, संदीप शेळके, संतोष काकड, सतीश साळुंके, कयूम सय्यद, अविनाश जुंद्रे, पोलीस अंमलदार धनंजय हासे, जितेंद्र पवार, तौसिफ सय्यद, जावेद शेख, प्रभाकर आहेर, निलेश विखे, गुरुदादा गांगुर्डे, अविनाश थेटे यांनी कारवाई केली. सोमवारी सायंकाळी दोघांचीही जुने नाशिक दरबार रोड, कुंभारवाडा, अमरधाम रोड परिसरातून धिंड काढण्यात आली. त्यांच्याकडून नागरिकांमध्ये निर्माण केलेली दहशत घालवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.